नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये घडणार आहेत मोठे घटनाक्रम. होय, तुळा राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनाची घडी आता अशा वळणावर येऊन पोहोचली आहे जिथून परत फिरणे शक्य नाही आणि थांबणे तर अजिबातच योग्य नाही. आता वेळ आली आहे जागे होण्याची, सावध होण्याची आणि तुमच्या भाग्याला नव्या रंगाने सजवण्याची. कारण जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे तीन महिने तुमच्या जीवनाची दिशा सं पूर्णपणे बदलू शकतात. आता प्रश्न येतो, या तीन महिन्यांना आपण महापरिवर्तन काल का म्हणत आहोत? अखेर असे काय होणार आहे या काळामध्ये? तर मित्रांनो, शनी राशी परिवर्तन करून आता त्यांच्या खऱ्या प्रभावामध्ये येणार आहे. राहू आणि केतू जे दीड वर्षात नवीन राशीत प्रवेश करतात ते देखील बदलले आहे आणि बृहस्पती जे वर्षातून आहे ते एकदाच राशी बदलतात, तेही याच काळामध्ये परिवर्तन करणार आहेत. याच म्हणजे एक नाही, दोन नाही, तीन तर चक्क चार महाग्रह तुमच्या जीवनाचा नकाशा नव्याने रेखाटणार आहेत. हे चारही ग्रह तुमच्या जीवनावरती कसा परिणाम करतील याचा याची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. कधी कोणती घटना होणार आहे, कोणत्या तारखेला काय होणार आहे हेही आज सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत. तर याशिवाय व्हिडिओच्या शेवटी आपण काही प्रभावशाली उपायही पाहणार आहोत जे या ग्रहांच्या प्रभाव प्रभावांना संतुलित करू शकणार आहेत. तर चल मग तर चल मग तर मग चला ब बघूया मित्रांनो, आता जाणून घेऊया सहा प्रमुख घटनाबद्दल ज्या खरे ज्या खरेच तुला राशीच्या जातकां जातकांच्या जीवनात घडणार आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ किंवा हर हर महादेव भक्तिभावाने लिहा. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला राशींसाठी पहिली भविष्यवाणी, आरोग्य. या राशींच्या तीन महिन्यात तुला राशींच्या जातकांनी आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. विशेष म्हणजे पोट आणि डोकं या दोन भागांकडे विशेष लक्ष द्यावे लागेल, कारण शनी या काळात तुमचे पंचमेश होऊन पष्ट षष्ठ भावामध्ये स्थित आहेत आणि तिथून द्वादश भाव अर्थात मोक्षस्थानावर दृष्टी टाकत आहेत. हे स्पष्ट संकेत आहेत. हे पोटाशी संबंधित त्रास उद्भवू शकतात. गॅस, अपचन, आम्लपित्त, ॲसिडिटी, वारंवार पोट फुगणे यासारख्या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. जर आधीपासून तुम्ही जर आधीपासून आधीपासूनच पाचनाशी काही संबंधित असेल तर त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. याच भावात सूर्य, बुध आणि राहू यांची युती, त्यामुळे डोळ्याशी संबंधित त्रास असेल तर जळजळणे, खाज येणे, डोळ्याशी जडपणा वाटणे अशा समस्या होऊ शकतात. यामध्ये सर्वाधिक सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. पंधरा एप्रिल ते अठरा जून या काळामध्ये हे त्रास होऊ शकतात. मात्र अठरा जूननंतर परिस्थिती स्पष्टपणे सुधारणा दिसून येईल. शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण होईल आणि शरीरामध्ये आरोग्य सुधारणा होईल.
तुला राशींसाठी दुसरी भविष्यवाणी म्हणजे भाग्य. भाग्याशी संबंधित असणारी आम भाग्याशी संबंधित असणारी राशी म्हणजे तुला राशी. तुमच्या भाग्याचे स्वामी बुध ग्रह सध्या षष्ठ भागामध्ये आहे. या याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत थोडा संघर्ष, गोंधळ, अनिश्चितता होती, पण आता एक अत्यंत शुभ संकेत तुम्हाला दिसणार आहे. सात मे रोजी बुध ग्रहांचा गोचर सप्तम भावात होणार आहे. बुध ग्रह केंद्रस्थानात येत आहे तेव्हा भाग्यात वेगाने उधाण येते. सात मे ते तेवीस जून या रोजी काळात तुमच्यासाठी एक सुवर्णकाळ, गोल्डन पिरियड असणार आहे. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल, पार्टनरशिप करायची असेल तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे निर्णय घ्यायचे असतील तर हा काळ अतिशय योग्य आहे. एखादी मोठी डील, मालमत्तेची खरेदी विक्री किंवा कायद्याशी संबंधित गुंतागुंत असेल तर त्या गोष्टीतही या काळात मार्गी लागतील. बुध जेव्हा केंद्रात असतात तेव्हा निर्णय क्षमता सुधारते, वाणी प्रभावी बनते आणि सुस्पष्टता प्राप्त होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपली वाढते. या काळामध्ये ग्रह तुमच्या पूर्णपणे समर्थनात आहेत आणि भाग्य तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहे. तिसरी भविष्यवाणी. आता त्या ग्रहाबद्दल बोलणार बोलणार आहोत जो सर्वात रहस्यमय आहे, सर्वात चालाख आहे आणि सर्वात अप्रत्याशित आहे. होय, आपण बोलत आहोत राहूबद्दल. अठरा मे दोन हजार पंचवीस राहू तुला राशीसाठी एक मोठा बदल घडवून आणणार आहे. या दिवशी राहू तुमच्या पंचम भावात म्हणजेच पाच पाचव्या घरात प्रवेश करणार आहे. याचबरोबर सुरू होईल एक असा प्रभाव जो तुमच्या प्रेमविषयक विचारावर, निर्णय निर्णय क्षमता, भावनात्मक स्थैर्य स्थैर्यावर परिणाम करेल. सर्वप्रथम प्रेमसंबंधाबद्दल बोलूया. राहू जेव्हा पंचम भावात येतो तेव्हा अनेकदा नात्यामध्ये गोंधळ निर्माण होतो. ज्या गोष्टी तुम्ही लपवून ठेवू इच्छिता त्या अचानक समोर येऊ लागतात. काही जुने सत्य उघड होऊ लागते. असेही कधी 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 घडू शकते आणि तुम्ही तुमचा जोडीदार यांच्यात काही काळ संवाद थांबेल. कोणताही ठोस कारण नसताना देखील गैरसमज तुमचे होऊ लागतात. तुमचे तणाव निर्माण होऊ शकतात.
काही जुने सत्य उघड होऊ शकते किंवा असेही घडू शकते की तुम्ही आणि तुमचा जोडीदार यांच्यात काही काळ संवाद थांबेल.
ज्या गोष्टी तुम्ही लपवून ठेवू इच्छिता त्या त्या अचानक समोर येऊ लागतात. काही जुने सत्य उघड येऊ शकते आणि असेही घडू लागते तेव्हा तुम्ही तुमचा जोडीदार यांच्यात काही काळ संवाद थांबेल.
कोणताही ठोस कारण नसताना देखील गैरसमज किंवा तणाव निर्माण होऊ शकतो. म्हणूनच या काळात संयम, समजूतदारपणा आणि पारदर्शकता फारच महत्त्वाची आहे.
कोणताही प्र कोणताही ठोस कारण नसताना देखील गैरसमज किंवा तणाव निर्माण होऊ शकतो. म्हणूनच या काळात संयम, समजूतदारपणा आणि पारदर्शकता फार महत्त्वाची आहे.
मनातल्या गोष्टी मोकळेपणाने बोला, कारण राहू त्या गोष्टी तोडून मोडून समोर आणू शकतो.
मनातल्या गोष्टी मोकळेपणाने बोला, कारण राहू त्या गोष्टी तोडून मोडून समोर आणू शकतो.
आणि हो, हे स्पष्टपणे सांगते की तुला राशीच्या लोकांनो, ना तुमची साडेसाती चालू आहे ना ढैय्या, म्हणून घाबरण्याची गरज नाही.
आणि हे स्पष्टपणे सांगते की तुला राशीच्या लोकांनो, ना तुमची साडेसातू चा साडेसाती चालू आहे ना ना ढय्या घाबर घाबरण्याची गरज नाही.
राहूचा प्रभाव आहे, पण पण तो स्थायी नाही. ही एक प्रकारची परीक्षा आहे, यातून तुम्हाला शिकायचे आहे.
राहूचा प्रभाव आहे, पण तो स्थायी नाही. एक प्रकारची एक तुमची एक परीक्षा आहे, यातून तुम्हाला शिकायचं आहे.
चौथी भविष्यवाणी. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग.
चौथी भविष्यवाणी.
तुला राशीच्या खऱ्या ग्रहस्थितीचा अर्थ काय आहे हे समजून घेऊया.
आता तू आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग. तुला राशीच्या खऱ्या ग्रहस्थितीचा अर्थ काय हे समजून घेऊया.
दोन हजार पंचवीसमध्ये कोणते ग्रह तुमच्या जीवनात काय बदल घडवून आणणार आहेत?
दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये ग्रह तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडवून आणणार आहेत?
तुला ही राशीचक्रातील सातवी रास आहे आणि तिचे स्वामी आहेत शुक्रदेव.
तुला राशीचक्रातील सातवी रास आहे. तिचे स्वामी आहेत शुक्रदेव.
प्रेम, सौंदर्य आणि कलांचे प्रतीक.
प्रेम, सौंदर्य, कलांचे प्रतीक.
आणि यावर्षी शुक्र स्वतः तुमच्या सहाव्या भावात, तेही उच्च राशीत म्हणजेच अधिक शक्तिशाली स्थितीत बसले आहे.
आणि यावर्षी शुक्र स्वतः तुमच्या सहाव्या भावात, तेही उच्च राशीमध्ये म्हणजेच अधिक शक्तिशाली स्थितीमध्ये बसले आहेत.
आणि या सहाव्या घरात त्याच्यासोबत बसले आहेत शनी, बुध, सूर्य आणि राहू.
आणि या सहाव्या सहात्या राहत्या घरामध्ये यांच्यासोबत बसले आहेत शनी, बुध, सूर्य, राहू.
एवढे सगळे ग्रह एकत्र एका घरात असणे ही साधी गोष्ट नाही.
एवढे सग सगळे ग्रह एकत्र एका घरात असणे ही साधी गोष्ट नाही.
हा एक मोठा कर्मयोग आहे.
हा एक मोठा कर्मयोग आहे.
सहावा भाव म्हणजे संघर्ष, शत्रू, कर्ज आणि स्पर्धा.
सहावा भाव म्हणजे संघर्ष, शत्रू, कर्ज आणि स्पर्धा.
आता या भावात जर शुक्रासारखा प्रेम, कला आणि मोहकतेचा ग्रह उच्च स्थितीत असेल तर तो आपल्या मुस्कान आणि संयमाने शत्रूंना परास्त करतो.
आता या भावात जर शुक्रासारखा प्रेम, कला आणि मोहकतेचा ग्रह उच्च स्थितीमध्ये असेल तर तो आपल्या मुस्कान आणि संयमाने शत्रूला परास्त करतो. शनी देखील येथे आहे आणि शनी सहाव्या भावामध्ये येतो तेव्हा सुरुवातीला संघर्ष देतो, पण नंतर त्या संघर्षातून तुम्हाला अवघड परिस्थिती योद्धा बनवतो.
शनी देखील येथे आहे आणि शनी सहाव्या भावात येतो तेव्हा सुरुवातीला संघर्ष देतो, पण नंतर त्या संघर्षातून तुम्हाला अवघड परिस्थितीचा योद्धा बनवतो.
आता बोलूया प्रवासाबद्दल, कारण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शुक्र सहाव्या घरात राहतील आणि ते बाराव्या भावावर दृष्टी टाकतील.
आता बोलूया प्रवासाबद्दल, कारण एप्रिल आणि मे महिन्यात शुक्र सहाव्या घरात राहतील आणि ते बाराव्या भावावर दृष्टी टाकतील.
आता याचा याचा थेट अर्थ असा होतो की लांबच्या प्रवासाचे योग बनतील.
याचा थेट अर्थ असा की लांबच्या प्रवासांचे योग बनतील. त्यात विदेश प्रवास, आध्यात्मिक यात्रा किंवा कामाशी संबंधित लांब पल्ल्याचे प्रवास यांचा समावेश असेल.
त्यात विदेशांचे प्रवास, आध्यात्मिक यात्रा किंवा कामाशी संबंधित लांब पल्ल्याचे प्रवास या यांचा समावेश असेल.
या दरम्यान असे लोक भेटू शकतात जे तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलू शकतात. म्हणजेच एखादा गेम चेंजर व्यक्ती आयुष्यात येऊ शकतो.
या दरम्यान असे लोक भेटू शकतात जे तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलू शकतात.
पण एक इशारा देखील आहे.
म्हणजेच तुमचा एखादा गेम चेंजर व्यक्ती आयुष्यात येऊ शकतो.
जरी शुक्र उच्चच आहे तरी सहावा भाव राजकारण, डावपेच आणि षडयंत्राशी निगडीत आहे.
पण एक इशारा देखील आहे. जरी शुक्र उच्च आहे तरी सहावा भाव राजकारण, डावपेच, षडयंत्राशी निगडीत आहे.
त्यामुळे घरगुती राजकारण असो वा ऑफिसमधील कुरघोडी, त्यात अडकू नका.
त्यामुळे घरगुती राजकारण असो वा ऑफिसमधील कुरघोडी, त्यात अडकू नका.
नाहीतर जे शुक्र तुमचे मार्गदर्शन करू शकतात तेच तुमचे लक्ष विचलित करू शकतात.
नाहीतर जे शुक्र तुमचे मार्गदर्शन करू शकतात ते तुमचे लक्ष विचलित सुद्धा करू शकतात.
एक जून रोजी शुक्र सप्तम भावात प्रवेश करतील आणि तेव्हापासून सुरू होईल एक नवीन चक्र, प्रेम आणि नातेसंबंधाची दिशा पूर्णपणे बदलणारे.
एक जून रोजी शुक्त शुक्र सप्तम भावात प्रवेश करतील आणि तेव्हापासून सुरू होईल एक नवीन चक्र, प्रेम आणि नातेसंबंधातली दिशा पूर्णपणे बदलणारे.
पाचवी भविष्यवाणी. मित्रांनो, पाचवी भविष्यवाणी आहे करिअर आणि नोकरी संदर्भात.
पाचवी भविष्यवाणी जी आहे ती मित्रांनो करिअर आणि नोकरी संदर्भात.
तुला राशीच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीतील दशम भाव म्हणजे दहावे घर तुमच्या करिअर, व्यवसाय आणि समाजातील स्थानाचे प्रतिनिधित्व करते.
तु तुला राशींच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीतील दशम भाव म्हणजे दहावे घर तुमच्या करिअर, व्यवसायात आणि समाजातील स्थानाचे प्रतिनिधित्व करते.
या भावाचे स्वामी आहेत चंद्र. पण आता या घरात प्रवेश करणारा ग्रह आहे मंगळ.
या भावाचे स्वामी आहेत चंद्र.
पाच एप्रिलपासून जूनच्या अखेरपर्यंत मंगळ तुमच्या दशम भावात म्हणजेच करिअर हाऊसमध्ये राहणार आहे.
पण आता या घरात प्रवेश करणारा जो ग्रह आहे मंगळ. पाच एप्रिलपासून ते जूनच्या अखेरपर्यंत मंगळ तुमच्या दशम भावात म्हणजेच करिअरमध्ये हाऊसमध्ये राहणार आहे.
इथे एक विशेष लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे मंगळ या काळात नीचस्थ असणार आहे.
इथे एक विशेष लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे मंगळ या काळात नीचस्थ राहणार आहे.
म्हणजेच त्याची ऊर्जा थोडी अस्थिर असेल, पण परिणाम अधिक तीव्र, उग्र आणि थोडा गोंधळात टाकणारा होऊ शकतो.
म्हणजेच त्याची ऊर्जा थोडी अस्थिर राहील, पण परिणाम अधिक तीव्र आणि उग्र आणि थोडा गोंधळात टाकणारा होऊ शकतो.
याचा थेट अर्थ असा की तुमच्यामध्ये जबरदस्त जिद्द आणि जोश असेल.
याचा अर्थ थेट असा होईल की तुमच्यामध्ये जबरदस्त जिद्द आणि जोश असेल.
मेहनतही खूप कराल, कामाविषयी गांभीर्यही असेल, पण त्याचवेळी तुमच्या आतमध्ये एक दडपलेला राग साचू शकतो.
मेहनतीमध्ये खूप मेहनत खूप कराल, कामाविषयी गांभीर गांभीर्यही असेल, पण त्याचवेळी तुमच्या आतमध्ये एक दडलेला राग साचू लागेल.
मंगळाची दृष्टी तुमच्या स्वतःच्या राशीवर म्हणजेच पहिल्या भावावर त्यामुळे कधीकधी अगदी छोट्याशा गोष्टी मोठ्या वाटू शकतात आणि तुम्ही अनावश्यक आणि चुकीची प्रतिक्रिया देऊ शकता.
मंगळाची दृष्टी तुमच्या स्वतः स्वतःच्या राशीवरती म्हणजे पहिल्या भावावरही असेल. त्यामुळे कधीकधी अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरती तुम्हाला मो मोठ्या वाटू लागतील.
या काळात वर्क प्लेसवर असमाधान, ईर्ष्या किंवा स्वतःची इतरांशी तुलना करण्याची प्रवृत्ती वाढू शकते.
तुम्ही अनावश्यक आणि चुकीची प्रतिक्रिया देऊ शकता. या काळामध्ये वर्क प्लेसवरती असमाधान, ईर्ष्या किंवा स्वतःची इतरांशी तुलना करण्याची प्रवृत्ती वाढू शकते.
सहावी भविष्यवाणी. पुढची भविष्यवाणी आहे प्रेमसंबंधाबाबत. आणि तुला राशीच्या जातकांनो, हा काळ तुमचे हृदय हलवून टाकू शकतो.
सहावी भविष्यवाणी म्हणजे पुढची भविष्यवाणी ते भविष्यवाणी जी आहे ते प्रेमसंबंधाबाबत.
काही लोकांसाठी तर हा काळ प्रेमविश्वात मोठा बदल घडवून आणणारा ठरू शकतो.
आणि तू तुला राशीच्या जातकांनो, हा काळ तुमचा हृदय हलवून टाकू शकतो.
सर्वप्रथम बोलूया मे आणि जून महिन्यांबाबत.
काही लोकांसाठी तर हा काळ प्रेमविश्वात मोठा बदल घडवून आणणारा हा काळ आहे.
यावेळी शुक्र, शनी आणि बुध हे तिघे एकत्र आहेत.
सर्वप्रथम बोलूया मे मे आणि जून महिन्याबाबत.
शुक्र म्हणजे प्रेमाचा ग्रह आणि जेव्हा तो शनीसारख्या गंभीर ग्रहासोबत येतो तेव्हा प्रेमात गंभीरता, बांधिलकी आणि स्थैर्य येते.
यावेळी शुक्र आणि श बुध हे तिघे एकत्र येत आहेत. शुक्र म्हणजे प्रेमाचा ग्रह आणि जेव्हा तो शनीसारख्या गंभीर ग्रहासोबत येतो तेव्हा प्रेमात गंभीरता, बांधिलकी आणि स्थैर्य येते.
जे लोक अजूनही सिंगल आहेत त्यांच्यासाठी मे आणि जून महिने अत्यंत खास असतील.
जे लोक अजूनही सिंगल आहेत त्यांच्यासाठी मे आणि जून महिने अत्यंत खास असतील.
कुणासाठी एखादी मैत्री गहीर होईल तर कुणासाठी एखादी पहिली नजर, पहिली स्मित हास्य ही एक नात्याची सुरुवात ठरेल.
कुणासाठी अगदी मैत्री गहिर होईल तर कुणासाठी एखादी पहिली नजर, पहिली स्मित हास्य एक नात्यांची सुरुवात ठरेल.
जे आधीपासून रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा काळ अधिक मौल्यवान असेल.
जे आधीपासून रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी हा काळ अधिक मौल्यवान असेल.
हे एक संधी असेल नात्याला पुढच्या टप्प्यावर नेण्याची.
हे एक संधी असेल नात्याला पुढच्या टप्प्यावर नेण्याची.
पण लक्ष द्या, जून नंतरचा काळ म्हणजेच एक प्रकारचा अलर्ट झोन तयार होणार आहे.
पण लक्ष असू द्या, जून नंतरचा काळ म्हणजे एक प्रकारचा अलर्ट झोन होतो. या वेळी शुक्र आणि शनीचा द्वादश संबंध होतोय, म्हणजे दोघांचा एकमेकांपासून बाराच्या भावात असतील.
यावेळी शुक्र आणि शनीचा द्वादश संबंध होतोय, म्हणजे दोघेही एकमेकांपासून बाराव्या भावात असतील.
त्यामुळे नात्यात कम्युनिकेशन कमी होऊ शकते, गैरसमज वाढू शकतात आणि अगदी किरकोळ गोष्टीवरून संशय किंवा भांडणे होऊ शकतात.
त्यामुळे नात्यात कम्युनिकेशन कमी होऊ शकते, गैरसमज वाढू शकतात आणि अगदी किरकोळ गोष्टीवर संशय किंवा भांडण होऊ शकते. त्यामुळे ओव्हर थिंकिंग करू नका.
त्यामुळे ओव्हरथिंकिंग करू नका. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेऊ नका.
प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेऊ नका.
काही न कळल्यास मोकळेपणाने संवाद नक्की करा.
काही न कळल्यास मोकळेपणाने संवाद करा.
शांत राहा, स्पष्ट बोला, हेच नातं टिकू शकते.
शांत राहा, स्पष्ट बोला, हेच नातं टिकू शकते.
आता शेवटी काही सोपे पण प्रभावी उपाय नक्की करा.
आता शेवटी काही सोपे पण प्रभावी उपाय जे तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा दोन्ही बदलू शकतात.
तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा दोन्ही बदलू शकतात.
नंबर एक, बुध ग्रहासाठी उपाय.
बुध ग्रहासाठी उपाय.
दररोज एकशे आठ वेळा या बीज मंत्राचा जप करा.
दररोज एकशे आठ वेळा या बीज मंत्राचा जप नक्की करा.
ओम ब्राम ब्रीम ब्रौम सं बुधाय नमा.
ओम ब्रा ब्रां ब्री ब्रौं सं बुधारा नमः.
यामुळे तुमचे मन शांत राहील, विचार स्पष्ट होतील आणि निर्णय क्षमता वाढेल.
यामुळे तुमचे मन शांत राहील, विचार स्पष्ट होतील आणि निर्णय क्षमता वाढेल.
नंबर दोन, शुक्र ग्रहासाठी उपाय. दररोज एकशे आठ वेळा जप करा.
शुक्र ग्रहासाठी उपाय.
ओम द्रां द्रीं द्रौं सं शुक्राय नमा.
दररोज एकशे आठ वेळा करा. ओम द्रां द्रीं द्रौं सं शुक्राय नमः.
यामुळे नातेसंबंध सुधारतील, आकर्षण वाढेल आणि जीवनात सौंदर्य व समृद्धी येईल.
यामुळे नातेसंबंध सुधारतील, आकर्षण वाढेल आणि जीवनात सौंदर्य समृद्धी येईल.
मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
तर माहि मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून खूप खूप धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल व ऐकल्याबद्दल धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
पुन्हा भेटू अशाच नवनवीन माहितीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.